नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, लाडक्या बहिणींना मिळतंय शून्य टक्के व्याजदराने कर्ज, असा करा अर्ज. राज्य सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राबवलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील अनेक महिलांसाठी आशेचा किरण ठरली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम महिलांच्या रोजच्या गरजा भागवण्यासाठी उपयुक्त ठरत आहे. परंतु आता या योजनेतून महिलांना केवळ मदत न देता त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात येणार आहे. शून्य टक्के व्याजदराने कर्ज. राज्य सरकारने नुकतीच घोषणा केली आहे की या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना एक लाख रुपयांपर्यंतचे कर्ज शून्य टक्के व्याजदराने मिळणार आहे. म्हणजेच महिलांना हे कर्ज कोणतेही व्याज न भरता घेता येणार आहे. हा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला असून तो महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाकडे नेणारा मोठा टप्पा मानला जात आहे. कर्जासाठी अर्जाची प्रक्रिया आणि अटी. या कर्जाची रक्कम मुंबई बँकेच्या माध्यमातून वितरित केली जाणार आहे. महिलांना हे कर्ज वैयक्तिक स्वरूपात किंवा पाच ते दहा महिलांच्या समूहामध्ये मिळवता येईल. व्यवसाय सुरू करण्यासाठीचा आराखडा आणि शहानिशा झाल्यानंतर संबंधित महिलेला हे कर्ज मंजूर केले जाईल. यामध्ये कोणतीही व्याज दर्जा नसल्याने कर्जफेडीचा ताण महिलांवर येणार नाही. ही या योजनेची खास बाब आहे. व्यवसायासाठी मिळणाऱ्या संधीचा विस्तार. हे कर्ज मिळाल्यानंतर महिला घरगुती उद्योग, लघु उद्योग, सेवा आधारित व्यवसाय, किराणा दुकान, साखरपुडा साहित्य विक्री, शिवणकाम, फॅन्सी वस्तू विक्री अशा अनेक प्रकारचे उद्योग सुरू करू शकतात. यामुळे त्यांना केवळ घरापुरते मर्यादित न राहता समाजातही आपली ओळख निर्माण करता येईल. आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होणं ही यामागील मुख्य भूमिका आहे. महिलांच्या स्वावलंबनाचा पाया. आजही अनेक महिलांना व्यवसाय सुरू करायचा असूनही भांडवलाची कमतरता आणि कर्ज मिळवण्यात येणाऱ्या अडचणी यांमुळे त्या पुढे जाऊ शकत नाही. अशावेळी राज्य सरकारचा हा निर्णय महिलांसाठी एक मोठा आधार ठरणार आहे. केवळ मासिक भत्ता न देता सरकार महिलांना स्वतःची उभी राहण्याची संधी देत आहे. हे या योजनेचं विशेष महत्त्व अधोरेखित करतं.
महिला सक्षमीकरणासाठी निर्णायक पाऊल. ही योजना महिला सक्षमीकरणाचा एक ठोस टप्पा आहे. या माध्यमातून महिलांना रोजगार निर्माण करण्याची संधी मिळणार असून त्या इतर महिलांसाठीही प्रेरणा ठरतील. ही योजना महिला उद्योजकांसाठी एक नवा मार्ग उघडणारी आहे. सरकारचा हा निर्णय म्हणजे महिलांना खऱ्या अर्थाने आत्मनिर्भरतेकडे नेणारा टप्पा आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.